सोपं नसतं बायको बनून कुणाच्या तरी आयुष्यात जाणं, बालपणातील आठवणींना स्वतःच्या हातानं लोटून देणं, नवऱ्याला यायला उशीर होतो तेव्हा जीव कातर होणं, स्वयंपाकघर ते दार सारखं सारखं डोकावून पाहणं, मनातल्या मनात वाईट घेऊन देवघरात धावत जाणं, नवरा दारात दिसतात जीवात जीव येणं, आईच्या मायेनं चेहऱ्यावरचं भाव ओळखून घेणं आणि तो जेवल्यावरच आपण तृप्तीचे ढेकर देणं सोपं नसतं. बायको असून नवऱ्याची आई होणं सोपं नसतं. ठेच लागेल तेव्हा त्याला साथ देणं, त्याची सारी संकट स्वतःहून अंगावर घेणं, न सांगता त्याचं गणगोत आपलं करून घेणं, त्याच्या जबाबदाऱ्या आपण होऊन आपल्या शिरी घेणं सोपं नसतं. बायको असून बहिणीच्या मायेनं समजून घेणं सोपं नसतं. हसत खेळत प्रत्येक अडचणींना सामोरं जाणं, मागचं सोडून पुढं चांगलं घडल याची वाट पाहणं, आपला धीर सुटत असताना त्याला मात्र धीर देणं सोपं नसतं. बायको असून मैत्रीच्या नात्यानं समजून घेणं सोपं नसतं. नको त्या शिव्या आणि नको ते शब्द ऐकणं, नको असतं ते रुद्राचं तांडव आणि ते बेभान होणं, नको असतो तो तमाशा आणि नको वाटतं ते जेणं सोपं नसतं. त्याचा रुद्रावतार तोलून धरणाऱ्या सखीच्या नात्यानं पार्वती होणं सोपं नसतं. रक्ताची माणसं विसरून जाणं सोपं नसतं. नवी नाती निर्माण करणं सोपं नसतं. एका माणसापायी अख्खं कुटुंब एकमेकांशी जोडणं, स्वतःच्या मान मर्यादा स्वत्व अशा अपेक्षांना विसरून जाणं सोपं नसतं. बायको असून नवरी होते हे विसरून जाणं सोपं नसतं. आपला त्रास बाजूला ठेवून अखंड त्याला बळ देणं, एवढं करून सुद्धा आपण मात्र दूर राहणं, त्याला राज्यपद देऊन आपण त्याची राणी नव्हे दासीच होणं सोपं नसतं. बायको म्हणून आयुष्यात येणं आणि बायको राहून निभावून नेणं, निभावून नेणं.